तुमच्या जीवनाने तुमच्या आनंदाचा ठेका घेतला नाही. तुम्हाला आनंदी ठेवण्याची जबाबदारी ही तुमच्या जीवनाची नाही. एका पार्टीमध्ये एका पत्नीला प्रश्न विचारण्यात आला की तुमचे पती तुम्हाला आनंदित ठेवतात का? सगळ्यांना अगदी 100% माहिती होतं की ती पत्नी होय असेच उत्तर देईल. पण सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला जेव्हा त्या पत्नीने अगदी आत्मविश्वासाने उत्तर दिलं, नाही, माझे पती मला आनंदित ठेवत नाहीत. मला आनंदित ठेवण्याची जबाबदारी ही माझ्या पतीची नाही. मला स्वतःला आनंदित ठेवण्याची जबाबदारी ही फक्त आणि फक्त माझ्या स्वतःचीच आहे, जगामधील कोणाचीच नाही. मी आनंदी आहे की नाही हे फक्त माझ्या स्वतःवरच अवलंबून आहे, माझ्या पतीवरती नाही किंवा आणखी कुणावरही नाही. I choose to be happy. No doubt, माझे पती माझ्यावर खूप प्रेम करतात आणि माझा खूप आदर करतात, पण मला आनंदी ठेवण्याची जबाबदारी ही माझ्या पतीची नाही. जर माझा आनंद दुसऱ्या माणसावर किंवा परिस्थितीवर अवलंबून असेल तर जेव्हा माझ्या अपेक्षेप्रमाणे होणार नाही किंवा जेव्हा ते माझ्या अपेक्षेप्रमाणे वागणार नाहीत तेव्हा तेव्हा मी नेहमी दुःखी होईल. आनंदी राहणं हा सर्वस्वी माझा स्वतःचा निर्णय आहे. मग माझ्याकडे काय असो वा नसो, माझ्या अपेक्षेप्रमाणे हो वा न हो, मी गरीब असो वा श्रीमंत असो, I decide to be happy. It is my decision. जगातील कुठल्याही परिस्थितीमध्ये एवढी ताकद नाही की ती मला दुःखी किंवा आनंदी करू शकते. It is absolutely my choice. Boss दोन एम्प्लॉईजवरती ओरडतो, एक एम्प्लॉई कंपनी सोडून जातो आणि दुसरा एम्प्लॉई मेहनत करून त्याच कंपनीमध्ये एम्प्लॉईवरून मॅनेजर होतो. 5 लाखाचे नुकसान झाल्यावर एक जण आत्महत्या करतो तर दुसरा फक्त 5 लाखाचेच नुकसान झाले म्हणून देवाचे आभार मानतो, पुन्हा कामाला लागतो आणि उभारला जातो. नो, परिस्थिती जबाबदार नाही, तर त्या परिस्थितीला तुम्ही प्रतिसाद कसा देतात हे महत्त्वाचं आहे आणि तो प्रतिसाद सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून असतो. विक्टर फ्रँकल यांच्या मॅन सर्च फॉर मिनिंग या पुस्तकाने 1946मध्ये संपूर्ण जगाचा दृष्टिकोन बदलला. त्या पुस्तकामधील दोन powerful statements. First statement, the one thing you cannot take away from me is the way I choose to respond to what you do to me. Second statement, everything can be taken from a man, but freedom to choose one's attitude in any given set of circumstances is his own. परिस्थिती कुठलीही असो, त्या परिस्थितीला प्रतिसाद कसा द्यायचा ही सर्वस्वी माझ्या स्वतःची निवड आहे. आनंदी राहणं ही माझी स्वतःची निवड आहे. Thank you. God bless you. Kindly share and subscribe.